वंचित बहुजन आघाडीची शेवाळे नगर,निंबायती, ता.
तसेच
मालेगाव जी नाशिक पूर्वची शाखा अनावरण झाले.
जिल्हा सदस्य व जिल्हा सचिव हे सुद्धा पुष्प अर्पण करतील.
प्रमुख उपस्थिती युवा जिल्हाध्यक्ष मा. किरण मगरे, जिल्हा महासचिव मा.
तसेच नांदगाव तालुक्याचे
संजयजी जगताप, मालेगाव तालुका अध्यक्ष मा.
सॉरी, जिल्हा नाशिक पूर्व जिल्हा प्रवक्ता
शशिकांत हिरामण पवार, ता.
निकम गुरुजी हे सुद्धा पुष्प अर्पण करतील.
महासचिव सिद्धार्थ उशिरे, जी. प्रवक्ता यशवंत निकम, नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर, तालुका संपर्क प्रमुख संदीप मोहिरे, जिल्हा सचिव राजू धिवरे, राजेंद्र पवार, तालुका उपाध्यक्ष संतोष हिरे, विनोद जगताप, राहुल बोरसे, मालेगाव शहर अध्यक्ष कैलासजी लोहार, सचिव दीपक उशिरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नांदगाव तालुका अध्यक्ष माननीय बाळासाहेब बोरकर हे सुद्धा पुष्पहार अर्पण करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच मालेगाव शहराचे बुलंद तोफ कैलास भाऊ लोहार हे सुद्धा पुष्पहार अर्पण करतील असे मी त्यांना विनंती करतो. मालेगाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष शशीभाऊ पवार हे सुद्धा पुष्प अर्पण करतील असं मी त्यांना विनंती करतो. सर्वप्रथम नाशिक जिल्हा पूर्व युवा अध्यक्ष जिल्हाध्यक्ष किरण भाऊ मगरे यांचा सत्कार शाखा प्रमुख काशीनाथ भाऊ जगताप हे त्यांचा सत्कार करतील असं मी त्यांना विनंती करतो.
पुढे येऊ का? इथूनच करणार नाही, जाऊ द्या.
सर बसा ना.
एक मिनिट भाऊ.
नितीन यशो, जितेंद्र जगताप, गणेश उशिरे, प्रेम आयरे.
काय भाऊ, एक एक घ्या ना.
एक एक घेऊ का?
हा, मग शाखा अध्यक्ष घ्या.
शाखा अध्यक्ष काशीनाथ जगताप यांचा सत्कार किरण भाऊ हे करतील.
थोडं पुढे या.
हो. दुसरं कोण नाव सांगा.
जय भीम. अभिनंदन भाऊ.
गणेश उशिरे यांचा सत्कार किरण भाऊ हे करतील.
घ्या घ्या, तुम्ही चालू करा.
किरण भाऊ, तुम्ही बडो फटाफट फटाफट.
घ्या भाऊ, तिसरं नाव घ्या.
नितीन यशोद यांचा सत्कार संजय जगताप हे करतील.
जितेंद्र जगताप यांचा सत्कार बाळासाहेब बोरकर हे करतील, तालुका अध्यक्ष नांदगाव.
या या, थांबा थांबा, इकडे फोटो घ्या आपली फोटो
प्रेम आयरे यांचा सत्कार राजेंद्र पवार हे करतील.
घ्या बाळा भाऊ, तुम्ही गमछा घ्या, गमछा.
परशुराम जगताप यांचा सत्कार यशवंत निकम हे करतील. शुभम जगताप यांचा सत्कार शशिकांत पवार हे करतील. देतो का माझ्याकडे ते?
जय भीम, जय भीम, अभिनंदन.
तालुका महासचिव सिद्धार्थ उशेरे, नाही सर, आकाश येळंजे यांचा सत्कार तालुका महासचिव सिद्धार्थ उशेरे हे करतील.
चला उशीर साहेब, पटकन या इकडे या उशीर साहेब.
शुभम पटाईत यांचा सत्कार सहसचिव राजू देवरे हे करतील.
चला वही करू. इकडे या भाऊ, कोण इकडे या.
अजय जगताप यांचा सत्कार प्राध्यापक राजेंद्र पवार हे करतील.
तिकडे दे फोटो. हा का आम्ही जातच नाही. भाऊ इकडे पाहून घे फोटो, इकडे काढ.
झालं?
चला पुढील नाव
कोणी राहिले का? आकाश वेळंजे.
चला, नजर चुकीने कोणी राहिला असेल माफी.
आकाश वेळंजे यांचा सत्कार झाला. प्रवीण आयरे यांचा सत्कार संजय जगताप हे करतील.
शाखेच्या वतीने कोणी ज्येष्ठ घ्यायचं गावात?
इकडे पहा भाऊ, भाऊ इकडे पहा.
काटा आहे जय भीम, अभिनंदन.
शहराच्या आणि आपल्या गावातील नागरिक सगळ्यांच्या वतीने वेळेत वेळ काढून जो किमती वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे आभार व धन्यवाद करतो. हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा सदैव नेते बाळासाहेब आंबेडकरांचा. कपिल भाऊ आयरे आप आगे बढ़ो, किरण भाऊ मगरे आप आगे बढ़ो. जब जब जुल्मी जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा चप्पा गूंज उठेगा जय भीम नारों से. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार.
रहने को घर नहीं वो वंचित. अगर घर है और जो घर के अंदर लोग रहते हैं वो शिक्षण करते हैं, अगर शिक्षण में वो अगर पूरी तरह शिक्षण नहीं ले सके तो वो शिक्षा से वंचित. और शिक्षण करने के बाद अगर उन्हें नौकरियां नहीं लगे तो वो वंचित. और इन वंचितों को न्याय दिलाने के लिए श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहब ने वंचित बहुजन आघाड़ी की स्थापना की.
वंचित बहुजन आघाड़ी 143 जातियों को मिलाकर समावेश करके वंचित बहुजन आघाड़ी आज पूरे महाराष्ट्र में चल रही है। सबने देखा होगा कि वंचित बहुजन आघाड़ी आज
वंचित बहुजन आघाडीचा जय! बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा जय! बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. कपिल भाऊ आयरे तुम आगे बढ़ो. किरण भाऊ मगरे तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज वंचित बहुजन आघाडी मालेगाव तालुक्याची शेवाळे नगर येथे शाखा अनावरणाचा कार्यक्रम. त्या कार्यक्रमाप्रसंगी सन्माननीय जिल्हा अध्यक्ष कपिल भाऊ आयरे, तसेच जिल्हा अध्यक्ष युवा किरण भाऊ मगरे, जिल्हा महासचिव संजयजी जगताप, जिल्हा सचिव राजू दिवरे, जिल्हा सदस्य सन्मान्य पवार सर, तसेच प्रवक्ता यशवंतजी गुरुजी, तसेच नांदगाव तालुका अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब बोरकर व सर्व मालेगाव तालुक्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीची मालेगाव तालुक्यात टीम आज या शेवाळे नगरमध्ये वंचित बहुजन आघाडी या शाखेचं अनावरण करण्यात आलेलं आहे. तर आज आम्ही मालेगाव तालुक्याच्या वतीने सर्व शेवाळे नगर मधील सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही तालुक्याच्या वतीने त्यांचं सहर्ष आम्ही स्वागत करतो की त्यांनी लवकर त्यांनी वेळाचा अभाव ठेवून व लोकसभेच्या रणनीती आखून त्यांनी या मालेगाव तालुक्यातील व नांदगाव विधानसभा मतदारसंघातील या पहिल्या शाखेचं अनावरण आज या शेवाळे नगरमध्ये निंबायत या गावी झालेलं आहे. तरी येणाऱ्या लोकसभेला व येणाऱ्या विधानसभेला त्या शेवाळे नगरच्या सर्व समस्त गावकऱ्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला जो आम्ही उमेदवार देऊ आणि लोकसभेच्या उमेदवाराला व नांदगाव तालुका अध्यक्ष तसेच मालेगाव तालुका अध्यक्ष यांच्यावरती जी जी जबाबदारी आम्ही आमच्यावर दिलेली आहे ती आम्ही या शेवाळे नगरच्या सर्व रहिवाशांना सांगतो. तुमचं कुठलंही काम असू द्या, सिव्हिल दवाखाना, पोलीस स्टेशन, वैयक्तिक कुठलंही काम असू द्या, आम्ही नांदगाव तालुका अध्यक्ष व मालेगाव तालुका अध्यक्ष व मालेगाव तालुक्याची संपूर्ण टीम, जिल्हा कमिटी, तालुका कमिटी, शहर कमिटी, आम्ही अहोरात्र तुमच्या पाठीशी आहो. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. जय भीम, जय वंचित.
वंचित बहुजन आघाडीचा, सतीय बाळासाहेब आंबेडकरांचा.